आत्ता झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बीड लोकसभा मतदारसंघातील परळी विधानसभा मतदारसंघामध्ये फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी बोगस मतदान झाले. मतदारांना मतदान केंद्रावर येऊ दिले नाही. काही मतदारांना मतदान केंद्राच्या बाहेर शाई बोटांना शाई लावून हाकलून दिले. त्यांचे आधार कार्ड आणि मतदान ओळखपत्र याचा वापर दोन तीन बा गुंडांनीच करून त्या ठिकाणी संपूर्ण मतदान केंद्रावर बोगस मतदान केले. तसेच मयत व्यक्तींचे सुद्धा काही मतदान केंद्रावर बोगस मतदान झालेले आहे. परळी विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण एकशे बावीस मतदान केंद्रावर बोगस मतदान झाले आहे आणि त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये लोकसभेची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून <clears throat> व परळी विधानसभा मतदारसंघातील लोकांना लोकशाहीचा हक्क आणि मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी या परळी विधानसभा मतदारसंघातील एकशे बावीस मतदान केंद्रावर केंद्रीय राखीव पोलीस दल यांचा बंदोबस्त लावावा. एकशे बावीस मतदान केंद्र हे अतिसंवेदनशील घोषित करावेत आणि त्या ठिकाणी C C T V footage अंतर्गत त्या ठिकाणी चालू स्थितीमध्ये C C T V footage लावून त्या ठिकाणी मतदान घ्यावे, अशा प्रकारची मागणी मी राज्य निवडणूक अधिकारी, महाराष्ट्र राज्य यांना केलेली आहे. धन्यवाद.